राज्यात OBC विरुद्ध Maratha संघर्ष सुरू झाला. त्यानंतर राज्यभरात लाखो OBC समाज एकवटला. पण आता यामध्ये OBC नेत्यांमध्ये फूट पडली आहे. मतभेद असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. 28 सप्टेंबरला बीडमध्ये OBCंच्या न्याय हक्कासाठी महाएल्गार सभा आयोजित करण्यात आलेली आहे आणि यासाठीचे पोस्टर छापण्यात आले. त्या पोस्टरवरती छगन भुजबळांचा एक मोठा फोटो आहे. धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, गोपीचंद पडळकर यांचे आणि इतर OBC नेत्यांचे फोटो आहेत. पण लक्ष्मण Hake यांचा फोटो नाहीये. नवनाथ वाघमारे यांचाही फोटो नाहीये. एवढंच नाही तर Hake यांना या मेळाव्याचं निमंत्रणही देण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे Hake खचलेले आहेत की आता ही चळवळ थांबवण्याचा विचार करतायत? Hake यांचा एक व्हिडिओ काही महिन्यांपूर्वी व्हायरल झाला होता. त्यात ते OBCचं नेतृत्व माळ्यांकडून धनगरांकडे आल्यानं पोटशूळ उठल्याचं वक्तव्य करत होते. हे वक्तव्य त्यांनी भुजबळांविषयी केल्याचं बोललं जाते. तेव्हापासून Hake आणि भुजबळांचे संबंध तुटल्याची चर्चा आहे आणि त्यात परवाच त्यांची Hake यांची ऑडिओ क्लिप सुद्धा व्हायरल झाली. त्यात समोरचा व्यक्ती त्यांना 1 लाख रुपये देण्याविषयी बोलतोय. Hake त्या व्यक्तीला आपला नंबर सुद्धा देतात पैसे खात्यात जमा होण्यासाठी आणि त्यानंतर समोरचा व्यक्ती त्यांना शिवीगाळ करतोय. ही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर सगळीकडे हाकेंवरती टीका होते. त्यात OBC चळवळीमधूनच त्यांना डावललं जाते. अगदीच 2च दिवसांपूर्वी Hake यांनी पोस्ट केलेला हा फेसबुकवरचा फोटो बघा. यात कॅप्शनमध्ये काहीही न लिहिता त्यांनी डॉट डॉट असं लिहिलंय आणि खाली मान घातलेला हताश निराश अवस्थेतला फोटो टाकलाय. खरं तर हा एक फोटो Hake यांच्या मनातली सगळी व्यथा सांगतोय. आता तर Hake यांनी चळवळीतून निवृत्तीचे संकेतही दिले आहेत. नेमकं असं काय घडलंय आपण सविस्तर पाहूयात. आणि खरंच 27 सप्टेंबरपासून Hake OBC आंदोलनातून निवृत्ती घेणार आहेत का? काय आहे 27 तारखेचं औचित्य? सविस्तर बोलूयात याविषयी. नमस्कार, आपण पाहत आहात भन्नाट मराठी. राज्यामध्ये Maratha आंदोलन सुरू झालं. मनोज जरांगे पाटील यांनी OBC कोट्यातून Maratha समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी केली आणि त्यानंतर OBC समाजही पेटून उठला. Maratha समाजाला काउंटर करण्यासाठी OBC आंदोलक रस्त्यावर उतरले. लक्ष्मण Hake, नवनाथ वाघमारे, Chhaganbhujbal यांचे मेळावे होऊ लागले. आंतरवाली सराटीमध्ये जरांगे मागे उपोषणाला बसले होते तेव्हा शेजारच्या गावात वडीगोद्रीमध्ये Hake आणि वाघमारे यांनी उपोषण सुरू केलं होतं. हेच भुजबळ, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे हे सगळे OBC नेते Hake यांच्या भेटीसाठी गेले होते. आज तेच उपोषण करणारे, सभा गाजवणारे, जरांगेंवरती तुटून पडणारे, भुजबळांचे सर्व वार आपल्यावरती झेलणारे लक्ष्मण Hake या चळवळीतून बाहेर फेकले जात आहेत. निमित्त ठरले 28 सप्टेंबरच्या बीडमध्ये होणाऱ्या OBC मेळाव्याचं. या पोस्टरवर हाकेंचा फोटोच नसणं हे सूचक आहे. Hake यांची आता या चळवळीला गरज नाहीये की हाकेवरचं ठरत होते म्हणून त्यांना डावललं जातं. याचं उत्तर थेट देणं Hake यांनी टाळले. काही वृत्तवाहिन्यांना सोबत बोलताना Hake यांनी ही खतखत बोलून दाखवली आणि एका वृत्तवाहिनीवर तर Hake बोलता बोलता रडले.
मला 27 तारखेपर्यंत म्हणजे या मेळाव्याच्या आदल्या दिवशी सुद्धा कोणी फोन केला तर मी एक कार्यकर्ता म्हणून या मेळाव्यात जाईल असं Hake बोलले. पण जर त्यांचा नामोल्लेखही या पोस्टरवर नसेल, त्यांना साधं निमंत्रणही दिलं जात नसेल, तर संदेश स्पष्ट आहे. हा कार्यक्रम हा महाएल्गार भुजबळांच्या समता परिषदेनं आयोजित केलेला आहे. त्यामुळे पुन्हा भुजबळ विरुद्ध Hake ही चर्चा सुरू झालेली आहे. ज्या भुजबळांच्यासाठी Hake यांनी भल्या भल्या मातब्बरांना सोबत वैर पत्करलं, आज तेच Hake एकटे पडलेले आहेत. Hake म्हणतायत माझं नेमकं काय चुकलंय त्याचं मी चिंतन करतोय. 28 तारखेला बीडच्या महाएल्गार सभेच्या एक दिवस आधी 27 सप्टेंबरला लक्ष्मण Hake यांची अहिल्यानगर जिल्ह्यातल्या दैत्य नांदूर गावामध्ये सभा आहे आणि या सभेत लोकांना विचारून मी पुढचा निर्णय जाहीर करणार असल्याचं Hake यांनी म्हटले. माझ्यासाठी सध्या डू डायची परिस्थिती आहे. मी थेट लोकांना विचारेन आणि त्यानंतर ठरवेन OBCंसाठी रस्त्यावर उतरून लढायचं आहे की घरी बसून लेख लिहायचे आहेत. त्यामुळे 27 सप्टेंबर हा दिवस लक्ष्मण हाकेंची पुढची राजकीय वाटचाल ठरवणारा असेल. एक बेधडक वृत्तीचे नेते म्हणून Hake चर्चेत राहिले आहेत, पण त्यांच्या ऑडिओ क्लिप, त्यांच्या व्हिडिओ क्लिप त्यांना अडचणीत आणत असतात आणि त्याच कारणाने ते भुजबळांपासून तुटल्याचं बोललं जाते. OBCंचं नेतृत्व माळ्यांकडून OBCंकडे जात असल्यानं त्यांना पोटशूळ उठलं आहे. त्यांची ती धुनी मुलं तर काही कामाची नाहीयेत असं बोलतानाचा Hake यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्यानंतर OBCंमध्ये फूट पडली होती. Hake तर बोलून दाखवतात की OBC समाजातल्या काही लोकांनी तो व्हिडिओ काढला आणि तो व्हायरल सुद्धा केला. आता एका जिल्ह्यातले आयोजक भुजबळ आणि Hake यांना मेळाव्यामध्ये एकत्र आणणार होते, तेव्हा भुजबळ म्हणाले होते की ते असतील तर मी येणार नाही, म्हणजे Hake असतील तर मी येणार नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे, Hake यांचं म्हणणं आहे की मी भुजबळांचे वरचे सगळे वार झेलले आहेत, माझ्या कुटुंबावर रोष ओढवून घेतलाय, तरीही माझ्यासोबत असं का होते याचं मी चिंतन करणार आहे. माझ्या मुलामुलींबद्दल, बायकोबद्दल काय बोललं गेलेलं आहे, माझा अभिमन्यू करण्याचा प्रयत्न होत आहे, पण मी लढणार आहे असं Hake म्हणाले. मला फडणवीसांचा समर्थक म्हटलं गेलं, पण फडणवीसांनी जो 2 सप्टेंबरचा काढलेला GR होता Maratha आरक्षणाचा, तो मी माझ्या हाताने फाडला आहे असंही म्हणत त्यांनी फडणवीस समर्थक असल्याचा आरोप फेटाळून लावलेले आहेत. खरं तर हा आरोप खूप आधीपासूनच आहे की Hake शरद पवारांवर बोलतात, अजित पवारांवर बोलतात, पण फडणवीसांवर बोलत नाहीत. पण Hake हल्ली फडणवीसांवर टीका करतायत आपल्याला दिसतंय ते. दुसरं, Hake थेट Maratha समाजावर टीका करत असल्यानं भुजबळांना ती सुद्धा नाराजी परवडणारी नाहीये, त्यामुळे हेही एक कारण असू शकतं. पण बीडच्या मेळाव्याचे निमंत्रण न दिल्यानं हाकेंसाठी स्पष्ट संकेत आहे की तुम्ही नसलात तरी हरकत नाही, कारण हाकेंच्या सभांना गर्दी व्हायची, ते आक्रमकपणे बोलतात, ते OBCंना आवडतं आणि त्यामुळे त्यांची लोकप्रियता वाढलेली आहे, हेही एक कारण असू शकतं.
कारण कळमनुरीच्या सभेमध्ये 1 लाख लोक माझ्या शब्दावर आले होते असा दावा Hake करतात. आणि परवाचा विषय, Hake एका व्यक्तीशी बोलतायत, तो व्यक्ती पैसे देण्याची इच्छा व्यक्त करतो आणि त्यानंतर Hake त्याला नंबर देतात की बाबा तुम्हाला त्याच्यावरती पैसे पाठव, आणि त्यानंतर तो व्यक्ती त्यांना शिवीगाळ करतोय. याचा अर्थ Hake सुपारी घेऊन काम करतायत असा आरोप झाला. कोणताही नेता Hake यांच्या बाजूने बोलायला तयार नव्हता, कोणत्याही OBC नेत्याने, म्हणजे फक्त अपवाद आहे विजय वडेट्टीवार यांचा, बाकी सगळ्यांनी मौन बाळगलं आहे. त्यामुळे हाकेंविषयी नाराजी OBC नेत्यांमध्ये असल्याचं दिसून येत आहे आणि हीच फूट OBC आंदोलनासाठी धोक्याची ठरू शकते. आता दोनच गोष्टी आहेत. Hake म्हणाले तसं मला कोणीही जबाबदार व्यक्तीनं जर फोन केला तर मी 28 तारखेच्या बीडमधल्या मेळाव्याला जाईन, पण तसा फोन येईल असं आत्ता तरी वाटत नाही. त्यामुळे 27 तारखेच्या मेळाव्यामध्ये Hake काय निर्णय घेतात ते पाहणं फार महत्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, Hake प्रस्थापित OBC नेत्यां हे डावलत आहेत का? ही OBC नेत्यांमध्ये उभी फूट पडलेली आहे का? आणि जर Hake या आंदोलनातून बाहेर फेकले गेले तर OBCंसाठी ते कितपत नुकसानदायक असेल? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.